हॅलो, नमस्कार. कसे आहात? स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व आनंदाचा जावो. तर आपली आता वाजलेले आहेत सहा वाजत आलेले आहेत आणि सायंकाळची जी कामं असतात ती पूर्ण आपली झालेली आहेत. म्हणजे कामं म्हणजे अशी काही केलेली नाही आहेत, फक्त आपलं जे डेलीचं असतं झाडझूड वगैरे, कपडे वगैरे काढणं वगैरे ते झालेले आहेत. आणि आता चहा पाणी पण झालेले आहे. आता लागणार आहे मी संध्याकाळच्या स्वयंपाकाला. पण आता मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे की काय मी केक शिकण्यासाठी हे केलेलं आहे, मटेरियल आणलेलं आहे. तर प्रतीक्षानं पहिला केक करून बघितलेला आहे, तो एकदम छान झालेला आहे टेस्टला वगैरे. फक्त क्रीम आमच्याकडून जास्त फेटण्यात नाही आली, त्यामुळे ती थोडीशी घट्ट झाली नव्हती, थोडीशी पतली राहिली होती. तर चला मी पण आज एकदा ट्राय करून बघते आणि तुम्हाला ट्राय केल्यावर दाखवू का आधी करताना दाखवते मला समजत नाहीये. तर चला स्वयंपाक वगैरे मला पण करायचा आहे, तर मी तुम्हाला केक केल्यावरच दाखवते आज माझ्यावाला कसा झालेला आहे तो. आणि करताना पण दाखवला असता, पण काय असतं ना, एक लिस्ट तयार करायची, नंतर सगळं मटेरियल जमा करायचं, पुन्हा स्वयंपाक पण करायचा, पुन्हा तुम्हाला पण दाखवायचं, त्यातमध्ये पुन्हा सगळे कामं असतात आपले, त्यातमध्ये मुलं पण येऊन मध्ये बडबड करतात, मग त्यामध्ये उशीर होत जातो आणि मग कुठेतरी माझी व्हिडिओ दाखवण्यामध्ये मिस्टेक होते. तर त्यासाठी मग आजचे दिवस काय करते तुम्हाला, ज्यावेळेस मला एकदम परफेक्ट जमेल त्यावेळेस मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये शेअर करते. तसा तर मी रव्याचा केक एकदम छान आणि परफेक्ट जमला होता, तो मी तुमच्याशी शेअर केलेलाच आहे. पण आता काय करते मी फर्स्ट स्टेप जी आहे ती ट्राय करते आणि कशी झाली, माझी कुठं चूक झाली ते पण मी तुम्हाला सांगते. आणि आत्ता करणार आहे पालकाची भाजी. तर हे बघा, छान शेतातली पालकाची भाजी आणलेली आहे आणि ही भाजी मी करणार आहे. अर्धी आत्ता करणार आहे आणि अर्धी उद्या करणार आहे. आणि उद्या आपल्या आज मला खूप सारी तयारी करायची होती पण काहीच झालेली नाहीये, कारण असतात प्रॉब्लेम तुम्हालाही माहिती आहे. तर आता काय केलेलं आहे, आता सगळं उद्याच करायचंय. उद्या सुट्टी बघा असं होतं आपल्याकडून, ज्या वेळेस आपल्याला काम असतं त्यावेळेस आपल्याला सुट्टी वगैरे भेटत नाही आणि काम नसतं त्यावेळेस मात्र सुट्टी असते. तर चला आजचा दिवस तर माझा व्यर्थच गेलेला आहे आणि उद्या आपल्याला तयारी पण उद्याच करायची, स्वयंपाक पण उद्याच करायचे, उद्यापन पण उद्याच करायचे, उपवास पण उद्याच आहे. तर बघूया आता उद्या कसं कसं होतंय ते, आणि तुमच्याशी पण मी तो व्हिडिओ शेअर करते थोडासा. आता कसा शेअर करणं होते मलाही माहीत नाही आहे, कारण आता मला जॉबवरती येऊन घरी येऊन आवरायचं आहे, पूजा करायची आहे, स्वयंपाक करायचा आहे आणि आपल्या उद्यापनाच्या सुवासनी वगैरे सुद्धा जेव घालायचे आहेत. तर चला मग भेटूया आपण आपला केक तयार झाल्याच्या नंतर आणि थोडासा स्वयंपाक झाल्याच्या नंतर पण मी तुम्हाला दाखवते. तर पुन्हा चला, तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि भेटूया पुन्हा नंतर.
तर चला, मी इथे काय केलेलं आहे, भाजी जी आहे ती व्यवस्थित अशी अगोदर निसून घेतलेली आहे आणि नंतर धुवून घेतलेली आहे. पण तुम्हाला जसं सांगितलं मी की आज केकचा जो फर्स्ट पार्ट आहे तो मी शे ट्राय करणार आहे आणि तुमच्याशी शेअर करणार आहे. पण असंच होतं बघा, काय होतं नेहमी जेव्हा आपण करायला जातो तेव्हा होतच नाहीत कामं. सहा वाजले होते, सहाच्या नंतर स्वयंपाक वगैरे करण्यातच माझा वेळ गेला आणि मला तुमच्याशी केक जो शेअर करायचा होता तो नाही करणं झाला. तर चला असो, काय झालेलं आहे, मी केक नाही केलेला आहे, पण तुम्हाला एक किस्सा सांगते. मैत्रिणी मैत्री ह्याच्यामध्ये किती महत्त्वाची असते. प्रतीक्षा गेली होती शाळेत आणि तिची जी बेस्ट फ्रेंड आहे ना, तिच्या बेस्ट फे फ्रेंडची आणखीन एक जवळची मैत्रीण होती बघा. तर त्या मैत्रिणींना प्रतीक्षा बोलत नव्हती आणि ह्या दोघीजणी बेस्ट फ्रेंड होत्या. पण प्रतीक्षाच्या मैत्रिणीचं म्हणणं काय होतं, अगं तू तिच्याशी बोल. ती म्हणली नाही बाई, मी तिला बोलणार नाही. आता काय माहिती कुणाकुणाला कसं आहे ना, कितीही जरी झालं ना तर इगो हा खूप लवकर येतो आणि त्यांना तो त्या इगोच्या पलीकडे जायचं नसतं. तर चला, मलाही तो काहीच माहीत नव्हता. मला माहीत झालेला असतं तर मी तिला अगोदर सांगितलं असं समजून की बोलल्यानं काय होतं बाळा, बोलायचं एकमेकींना. आपण एवढ्या म्हणजे शाळेत आहेत तोपर्यंतच एकत्र असतो, नंतर आपण कधी भेटत नाही काही नाही. आणि भेटलं तरी पण मग आपल्या आपल्या ओढी असतात, प्रत्येकाचा बिझनेस असतो, करिअर असतं, संसार असतो, अशा काही ह्याच्यामध्ये आपल्याला भेटणं होतच नाही. आणि भेट जर झाली तर त्या कारणानं उगं पाच दहा मिनटं आपण भेटतो आणि नंतर मग भेटतही नाही. तर असं होतं. तर मला काहीच माहीत नव्हतं. तिनं पहिल्या वेळेस सांगितलं, तिनं काय सांगितलं, आई अगं मला एकदा भाजलं होतं, त्यावेळेस ती माझ्यावर इतकी ओरडली होती की अगं नीट लक्ष देऊन करत जा, तर काय करत होतीस एवढं लगे, तुला भाजलं, तुझं लक्ष कुठं असतं आणि असं तसं म्हणजे मा माझ्यावरती ती इतका जीव लावते. आणि मग माझ्यासमोर तिच्या गळ्यात पडायला लागली, तिच्या हाताला धरायला लागली, असं छान छान बोलायला लागली. मग मला रडायलाच यायला लागलं म्हणली.
खरं ना किती आपला एकमेकावर म्हणजे मैत्रीत पण जीव असतो ना. मला ते बघून खूप म्हणजे खूप हसायला आलं आणि वाईट पण वाटलं. म्हणजे कसं बघा ना, मैत्री तुटताना पण किती वाईट वाटतं. आणि ती म्हणली तिनं तसं केलं म्हणून माझं दुसऱ्याच मुलीसोबत भांडण झालं, दुसऱ्या मुलीसोबत भांडण झालं. भांडण म्हणजे नाही, पण अशी धक्काबुक्की लोटालोटी थोडीशी झाली. तर तिला रडायला आलं आणि तिच्याबरोबर मलाही रडायला आलं. माझ्याबरोबर दोन मुली समजायला आल्या, त्या बी रडायला लागल्या. असं तसं खूप किस्सा म्हणजे शाळेतला सांगायला लागली मला. तर मला एक सांगायचं होतं की म्हणजे थोडासा जीव लावलेला आपण, थोडंसं सोबत राहिलेलो, पण आपल्याला थोडंसं जरी आपल्यापासून दूर गेलं तर सहन होत नाही. म्हणजे किती मैत्री ही आपल्याला हवी हवीशी वाटती एकदम लहानपणापासून. आता काय कळतं ह्या मुलींना एवढं लगे की माझ्यापासून सोडून गेली तर हिला काय फरक पडणार आहे असं लगे. पण बघा ना, तिला किती म्हणजे हे वाटायला लागलं, माझी मैत्रीण दुसऱ्यासोबत मैत्री करायला लागली आणि मला सोडून जाते की काय, याची भीती तिला वाटायला लागली.
मग काय लय मोठा होता काय?
तर चला, असं मला जे वाटलं ते मी तुम्हाला सांगितलं.
तेच म्हणत होतं ते प्रियंकाला खाऊ वाटलं कोणी खाल्ला टमाटा?
आणि इथं भाजी जी आहे मी ती तुमच्याशी शेअर करत आहे. तर इथं भाजी जी आहे ती मी व्यवस्थित निसून धुवून घेतलेली आहे, चिरून पण घेतलेली आहे आणि शिजून पण घेतलेली आहे.
म्हणजे खाल्ला. नाही, अजून जरासं कसं राहिला.
शिजल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये थोडंसं बेसन पीठ घालायचं आहे. आणि बेसन पीठ घालून अशी व्यवस्थित तुम्हाला जी बॅटरची हे असते त्यांना जरी तुम्ही हटून घेतलं तरी चालेल किंवा पळीनं हटलं तरी पण चालेल.
जेथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग
आणि व्यवस्थित तुम्ही थोडंसं मिक्सरला तर एकच ग ग गरका मारायचा आहे, पण एकदम बारीक होते ती, एवढी बारीक झालेली जसे की आपण काय करतो सूप वगैरे करतो त्या पद्धतीने होते, किंवा आपण पनीरची पालक पनीर जसं करतो ना त्या पद्धतीने होते. त्याच्यामुळं मिक्सरला बिलकुलही ग्राइंड नाही करायची, हाताचीच भाजी जी असते ना बारीक केलेली किंवा मिक्स केलेली त्याची चव जास्त छान लागते. आणि तशीच तुम्ही पण करत जा, मी पण तशीच करते.
सगळ्यांनी खाल्ले, सगळ्यांनीच खाल्ली तुझी माणसं.
तर चला असं मी तुमच्याशी भाजी आज शेअर नव्हते करणार, पण चल चला म्हणलं थोडेसे रेसिपीसुद्धा आपण शेअर करूया. तर इथं काय केलेलं आहे, त्याच पातेल्यामध्ये मी धुवून न घेता थोडंसं फक्त पाणी बाजूला काढून घेतलेलं आहे, भाजी बाजूला काढून घेतलेली आहे. आणि त्यामध्येच तुम्हाला मी भाजी जी आहे ती फोडणी देताना शेअर करत आहे. तर कढीला जी भाजी होती ती थोडीशी करपलेली आहे, करपलेली आहे म्हणजे कढई करपलेली आहे, भाजी नाही करपलेली आपली. तर चला असं इथं काय केलेलं आहे, खूट लसूण जो आहे तो खुडून घेतलेला आहे, तो तेलात टाकलेला आहे, जिरे मोहरीसुद्धा टाकलेली आहे, हिरव्या मिरच्या, शेंगदाणे आणि मीठ हे पण टाकलेलं आहे, थोडीशी हळद टाकलेली आहे. आणि आपल्या ज्या मिरच्या आहेत त्या बिलकुलही तिखट नाही जास्त, त्यासाठी थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. लाल तिखटाची याला आवश्यकता नाही, पण मिरच्या तिखट नव्हत्या म्हणून मी घातलेलं आहे. तर चला लगेच हिला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये बसल तसं पाणी तुम्हाला घालायचं आहे, जशी आपण हरभऱ्याची भाजी करतो त्याप्रमाणे. तर इथं जेवढं बसल तेवढं मी पाणी ह्याच्यात घालून घेतलेलं आहे एक गिलासभरच्या आकाराने, आणि आपली भाजी इथे तयार झालेली आहे.
आणि आत्ता इथं तुम्हाला दाखवत आहे, उद्या आहे आपल्या लक्ष्मी म्हणजे वैभवलक्ष्मी व्रताचं उद्यापन उद्या आहे. त्यासाठी मटेरियल काय आणलेलं आहे ते मी दाखवते. इथं आपली भाजी झालेली आहे, भाकरीसुद्धा झालेली आहेत. आणि काय झालेलं आहे ना, दुपारचं थोडंसं वांगं जे आहे ते काय केलेलं आहे, खारं वांगं केलेलं होतं. तुम्ही ह्याला काय म्हणता मला माहीत नाही, पण तेला मिठाचं जे रश्श्याचं वांगं आहे ना ते केलेलं होतं. तर आमच्या इथं काय करतात, वांगे केले की रस्सा जास्त खातात आणि वांगे निवडून टाकतात. तर त्यासाठी ते निवडलेली जी वांगे होते ना त्याची काय रेसिपी केली मी तुम्हाला पुढे दाखवते. पण त्या अगोदर आपल्या वैभवलक्ष्मी व्रतासाठी मी काय काय साहित्य आणले ते दाखवते. तर इथं ज्या अकरा पुस्तिका आहेत वैभवलक्ष्मी व्रताच्या त्या आणलेल्या आहेत. सिंदूर आणलेला आहे आणि मेहंदीचे कोन आणलेले आहेत, तसेच टिकल्याचे पाकिट आणलेले आहेत आणि नीलपेनच्या बाटल्यासुद्धा आणलेल्या आहेत.
नेल पेंट म्हणायचं आहे या.
तर ही प्रत्येक कलरची एक बॉटल आहे आणि ही आणायला काही मी गेले नव्हते, साहेबच गेले होते आणि साहेबांनी सगळं घेऊन आलेले आहेत. तसेच धूप आणि रांगोळसुद्धा संपलेली होती, तर तेही घेऊन आलेले आहेत. चला बाकीची तयारी जी आहे ती आपल्याला उद्या करायची आहे. तसेच प्रसादासाठी दोन डझन केळी आणलेली आहे आणि गोमूत्र आणलेलं आहे. गोमूत्र तर आपल्याला पाहिजेच असतं, प्रत्येक पूजेच्या वेळेस लागतं आणि असंही डेली घरात म्हणा उपवासाच्या वेळी आणि असंसुद्धा लागतं आपल्याला. तर चला एवढं साहित्य मी आणलेलं आहे आणि आता तुम्हाला दाखवते पूजेसाठी उद्याच्या फुलंसुद्धा आजच आणून ठेवलेली आहेत, कारण उद्या कधी आणणं होतील माहीत नाही. तर छान असे गुलाबाचे आणि तीन कलरचे फुलं आहेत त्याच्यामध्ये. तर उद्या बघूया कशी पूजा करता येते तर. आणि हे हे जी वांगं आहे ते डब्यातले तीनच वांगे राहिलेले होते, त्यासाठी मी म्हणलं चला ह्याला थोडंसं आपण मसाल्याचं लाल वांगं करूया. तर त्यासाठी मी थोडासा एक कांदा चिरून घेतलेला आहे, टमाटर चिरून घेतलेला आहे, थोडासा मसाला टाकलेला आहे, थोडासा शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, चवीपुरतं तिखट आणि मीठ ह्याच्यामध्ये घातलेलं आहे, जे की कांदा लसूण मसाला आणि मीठ घातलेलं आहे. बस एवढं करून छान अशी याला फोडणी दिलेली आहे. आणि जी ही वांगी होती ती ह्याच्यामध्ये परतून घेतलेली आहेत आणि याला अंगापुरता जसं की लपलपतापणा यावा असा मी रस्सा ह्याला थोडासा केलेला आहे. तर छान अशी ही भाजी झालेली आहे आणि अशा प्रकारे तुमच्याशी आजचं थोडंसं रुटीन शेअर केलेलं आहे. आणि हे बघा आता सगळं झाल्याच्यानंतर आम्ही बसलेलो आहोत जेवायला. तर ही जी भाजी आहे मेथीची भाजी आहे ती घेतलेली आहे तोंडी लावण्यासाठी. इथं केलेल्या आहेत बाजरीच्या भाकरी, चपात्या, भाजी आणि वांग्याची भाजी. बस. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय.